जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने या महाराष्ट्राचा बेताल वक्तव्य करणारा आमदार गोपीचंद पडळकर, ज्याला कुठली अक्कल नाही असा हा पडळकर याने काल आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अतिशय हीन पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे आज आपण जर या ठिकाणी पाहिलं, हा महाराष्ट्र म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. असं असताना बिलकुल त्यांच्या आईवडिलांवरचा उल्लेख करून जे आज हयात नाही अशांबद्दल अतिशय खालच्या पद्धतीचं वक्तव्य या पडळकरने केलेलं आहे. याला थोडीशी लाज वाटायला पाहिजे की आपण आमदार म्हणून निवडून आलेलो आहोत. असा आमदार म्हणून निवडून आलेल्या व्यक्तीने काय बोलावं याची त्याला अक्कल नाही, म्हणून अशा या नालायक माणसावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जयंत पाटील साहेब असं वक्तव्य, असं वक्तृत्व आहे, असं नेतृत्व आहे की ते पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. सुसंस्कृत संयमी असं नेतृत्व आहे आमचं आहे. असं असताना त्यांनी आजपर्यंत कुणावरतीही खालच्या पद्धतीनं वक्तव्य केलेलं नाही. अतिशय संयमी हे व्यक्तिमत्व आहे. असं असताना सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी त्यांना डॅमेज करायचा प्रयत्न चाललेला आहे. मागे पवार साहेबांवरती असंच खालच्या पद्धतीने वक्तव्य केलं, आज साहेबांवरती वक्तव्य केलं. यांना काही कळत नाही का? भारतीय जनता पार्टीने यांच्यावरती असे संस्कार टाकलेले आहेत का, असं मला या ठिकाणी विचारता येईल. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी जाणीवपूर्वक फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि विरोधकांवरती बोलण्यासाठी सोडलेलं आहे का, असा आम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांना आम्हाला सांगणं आहे, तुम्ही या नालायक पडळकरला आवर घाला, नाही तर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला रस्त्यावरती आम्ही फिरू देणार नाही, हे या निमित्ताने सांगायचं आहे. त्वरित या साहेबांना सांगितलं आम्ही की या पडळकरला या ठिकाणी गुन्हा दाखल करून त्वरित याची कारवाई करण्यात यावी आणि मुख्यमंत्र्यांनी अशा नालायक आमदाराला या ठिकाणी पदावरून राहण्याचा अधिकार नाही, त्यांना पदावरून हकलपट्टी करावी अशी मागणी या निमित्तानं आम्ही करतो आहोत.
गोपीचंद पाडळकर या एका वाचाळवीराचा आम्ही सर्वजण निषेध करतोय. सुसंस्कृत असं म्हणवला जाणारा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रामध्ये इतक्या हीन पातळीची, खालच्या पातळीवरची टीका करणं हे निषेधार्हच आहे. खरं म्हणजे सुसंस्कृतपणाचा टेंबा मिरवणाऱ्या देवेंद्रजी फडणवीस यांनीच त्यांच्या लोकांना आवर घालायला पाहिजे. कोणताही नेता असो, त्याच्याबद्दल इतक्या शिवराय भाषेमध्ये बोलणं हे कोणीही सहन करणार नाही. आणि त्यात आमच्या पक्षाचे ज्येष्ठ सुसंस्कृत संयमी असे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल हा बोलतोय. खरं तर मला त्या संस्कृतमधलं सुभाषितासारखंच वाटतं, गाढवावर बसा काही करा पण प्रसिद्धी मिळवा. तसं हे सूर्यावर थुंकण्यासारखा प्रयत्न करून स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काही करतायत आणि हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. तर याला कुठेतरी पायबंद बसायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी गोपीचंद पाडळकर या हीन प्रवृत्तीच्या माणसावर कठोर अशी कारवाई व्हायलाच पाहिजे की जेणेकरून पुढच्याला कोणी असे उचलली जीभ आणि लावली टाळायला असं वक्तव्य करणार नाही. आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या घटनेचा निषेध करतोय आणि त्याच्यावर कडक कारवाईची मागणी करतोय.
गोपीचंद पडळकर, ज्याला की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मंगळसूत्र चोर म्हणून ओळखलं जातं, त्या गोप्याने आदरणीय जयंत पाटील साहेबांवर अतिशय खालच्या पातळीची टीका केली. याचा आम्ही जामनेर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि मला या गोप्याला सांगायचं, अरे बाबा तुझी लायकी किती आणि तू बोलतो किती. एका चांगल्या व्यक्तीवर अशा खालच्या पातळीची टीका करणं ही कुठे भाजपची संस्कृती आहे का? स्वतः मुख्यमंत्र्यांनी याच्यावर बोलावं, त्यांनी सांगावं की हे तुम्ही पुढे घेतलेलं आहे का, त्यांना बोलण्यासाठी संधी तुम्ही देत आहात का? काल राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेली घणाघात, ती पत्रकार परिषद, त्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये डायव्हर्ट करण्याचं काम या अशा लोकांकडून केलं जात आहे. वारंवार अशी बेताल वक्तव्य करून महाराष्ट्राची राजकीय संस्कृती तोडण्याचं काम या लोकांकडून केलं जात आहे. तरी आम्ही तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि कुठेतरी अशा लोकांना आवर घालायला पाहिजे म्हणून जामनेर पोलीस स्टेशनला आज आम्ही या व्यक्तीवर गुन्हा नोंदवावा असं तालुक्याच्या वतीने मागणी केलेली आहे. एवढंच बोलतो.